26 नोव्हेंबर 2025 आज रोजी विठेवाडी येथील दौलत गुरुकुलात संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ऐतिहासिक दिवसाचे स्मरण करण्यासाठी हा दिवस दरवर्षी साजरा केला जातो. या निमित्ताने कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले शाळेचे प्राचार्य डी. के. पाटील यांच्या हस्ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि संविधान रचिते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाचे पूजन करण्यात आले. या दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाबद्दल इंग्रजी विभाग प्रमुख भूषण खैरनार यांनी अतिशय महत्वाची माहिती दिली. या निमित्ताने दीपाली भालेराव यांनी संविधानाचे वाचन केले. भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी जवळपास 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस लागले असून हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान असून भारताच्या विविधतेला एकसंघ ठेवण्यासाठी महत्वाची भूमिका बजावत आहे, असे प्रतिपादन शाळेचे प्राचार्य बी. के. पाटील यांनी केले. याच दिवसाचे वैशिष्ट्य म्हणून 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबईतील ताज हॉटेलवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पर्यवेक्षक मनोज शेवाळे, शुभांगी सावंत, उमेश देवरे यांच्यासह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार.
सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय हिंद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.